श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका साध्या पण अत्यंत प्रभावी गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास टिकवून ठेवू शकते किंवा उलट दरिद्रतेला आमंत्रण देऊ शकते. हो, आपण बोलतो आहोत झाडूविषयी. झाडू ही आपल्या दैनंदिन आयुष्यातील एक सामान्य गोष्ट वाटते, पण भारतीय संस्कृतीत आणि वास्तुशास्त्रात झाडूला खूप मोठे महत्त्व दिले गेले आहे. कारण झाडू फक्त धूळ साफ करण्याचे साधन नाही, तर ती आपल्या जीवनातील गरिबी, अडचणी आणि नकारात्मक शक्तींना दूर करण्याचे एक माध्यम आहे. आपल्या आजूबाजूला अनेक घरात आपण बघतो की सतत अडचणी, वाद, खर्च, गरिबी, पैसा टिकत नाही, आजारपण चालू असतं आणि लोक विचार करत राहतात की काय चुकते आपल्याकडून. तेव्हा त्यांना हे लक्षात येत नाही की घरात एखादी अशी साधी गोष्ट चुकीच्या पद्धतीने ठेवली आहे की ती लक्ष्मीला अप्रिय वाटत आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे झाडू. झाडू ही देवी लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते. जसं झाडूने घर स्वच्छ केलं जातं, तसं ते घरामधून दारिद्र्य, अस्वच्छता, गरिबी, वाद आणि दुर्भाग्य दूर करतं. पण हे तेव्हा शक्य होतं जेव्हा झाडूला योग्य जागा दिली जाते, योग्य वेळेस वापरलं जातं आणि त्यात योग्य सन्मान केला जातो. आपण जर झाडूला आदराने वापरलं, त्याला अपवित्र समजून कोपऱ्यात फेकून दिलं किंवा उघड्यावर ठेवलं तर ती गोष्ट देवी लक्ष्मीला अपमानास्पद वाटते आणि ही घर सोडून निघून जाते. तर आता पाहूया ही की झाडू कधी, कुठे आणि कसा ठेवावा म्हणजे लक्ष्मीची कृपा घरात टिकून राहील. सर्वात आधी झाडू उघड्या ठिकाणी, सगळ्यांच्या नजरेस पडेल अशा जागी ठेवू नये. कारण वास्तुशास्त्रानुसार आणि पारंपरिक श्रद्धेनुसार झाडू ही लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि तिला लपवून आदरपूर्वक ठेवावं लागतं. झाडू नेहमी जमिनीवर झोपवून ठेवावी, उभी ठेवली तर तिची ऊर्जा विस्कळीत होते. झाडूला नेहमी घराच्या नैऋत्य कोपऱ्यात म्हणजे दक्षिण पश्चिम दिशेला ठेवणं योग्य मानलं जातं. कधी झाडू ठेवू नये हेही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. विशेषतः सूर्यास्तानंतर झाडू करणं आणि झाडू बाहेर ठेवणं हे अतिशय अशुभ मानलं जातं. रात्री झाडू केल्याने घरातील धन, सौख्य आणि समृद्धी घराबाहेर झाडली जाते असं मानलं जातं. देवी लक्ष्मी संध्याकाळी घरात प्रवेश करते आणि त्यावेळी जर आपण झाडू करत असू तर ती नाराज होऊन घरात येत नाही. तसेच झाडू कधीच देवघरच्या आसपास, स्वयंपाकघरात किंवा झोपायच्या खोलीत ठेवू नये. ही ठिकाण शुभ आणि पवित्र मानली जातात आणि झाडूंचा तिथे प्रवेश वर्ज्य आहे. काही लोक झाडूंना अंगणात किंवा उंबरठ्यावर ठेवतात, जे अत्यंत चुकीचे आहे. उंबरठा हा लक्ष्मीचा मार्ग मानला जातो आणि तिथे झाडू ठेवणे म्हणजे तिच्या मार्गात अडथळा आणणे होय. झाडू हाताळताना तो पवित्र भावनेने हाताळावा. चुकूनही झाडूला पाय लागला तर त्यांची माफी मागावी. झाडूवर पाणी सांडणे, त्यावर कपडे किंवा पिशव्या टाकणे, त्याला लाथ मारणे सगळ्या गोष्टी देवी लक्ष्मीला अप्रिय वाटतात. यामुळे घरात अनावश्यक अडचणी आणि खर्च वाढतात. आता आपण पाहूया झाडूबद्दलची योग्य वेळ. झाडू खूप जुना झाला, तुटलेला आहे तर त्याला घरात ठेवणं अपशकुन मानलं जातं. त्यामुळे झाडू दर अमावस्येला बदलावा असं मानलं जातं. अमावस्या ही नकारात्मक शक्तींना दूर करण्याचा दिवस मानला जातो. त्या दिवशी नवीन झाडू आणून त्याचं पूजन करावं, त्यावर हळद कुंकू लावावं, फुल व्हावं आणि श्री श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा जप म्हणत झाडू घरात आदरपूर्वक ठेवावा. काही खास उपायही आहेत जे झाडू वापरताना केल्यास विशेषतः परिणाम मिळतो. जसे की दर शुक्रवारी झाडूला गुलाबांचं अत्तर शिंपडावं. यामुळे घरात सुगंध राहतो, सकारात्मकता ऊर्जा वाढते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. रोज सकाळी झाडू मारताना घरातील साफ कोपरे नीट झाडावे. कोपरे हे नकारात्मक ऊर्जेचं स्थान मानलं जातं. ते स्वच्छ केल्यास दरिद्र्याचा नाश होतो. महिलांनी सकाळी झाडू करताना मनात लक्ष्मी देवीचं स्मरण करावं. विशेषतः श्रीं ह्रीं क्लीं या मंत्राचा उच्चार करत झाडू मारल्यास घरात धनवृद्धी होते, अडकलेले पैसे मिळतात आणि खर्च कमी होतो. झाडू करताना चिडचिड, वाद, राग टाळावा. मन शांत असावे. झाडू ही एक प्रकारची ऊर्जा आहे आणि मनाची स्थिती त्यावर परिणाम करते. झाडू कधीही दुसऱ्यांना भेट देऊ नका किंवा उधारही घेऊ नका, कारण झाडू म्हणजे तुमच्या घरातील लक्ष्मी आणि ती दुसऱ्याला दिल्यास तुमची समृद्धी इतरांकडे जाते असं मानलं जातं. त्यामुळे झाडूंचा व्यवहार दुसऱ्यांबरोबर करणे टाळा. अनेक घरात झाडूंना नुसती धूळ साफ करणारी वस्तू समजली जाते आणि तिची पूर्णतः अवहेलना होते. पण हीच वस्तू जर आपण प्रेमाने, आदराने आणि योग्य पद्धतीने वापरली तर ती देवी लक्ष्मी आकर्षित करू शकते. एक लक्षात ठेवा, घरात झाडू ही दरिद्रीचं प्रतीक नाही, तर दरिद्रीचा नाश करणारी एक शक्ती आहे. ती शक्ती जर योग्य प्रकारे सन्मानित केली तर ती तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून भरभराटीचा प्रकाश आणते. झाडूने आपण घर स्वच्छ करतो, पण तीच स्वच्छता आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करून सुखसमृद्धी आणू शकते. तेव्हा मित्रांनो, रोज सकाळी उठून झाडू मारताना लक्षात ठेवा की आपण फक्त धूळ नाही झाडत, आपण आपल्या आयुष्यातील अडचणी, दुर्भाग्य आणि संकटे झाडून टाकतोय.
झाडू योग्य दिशेला, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने ठेवल्यास देवी लक्ष्मीचा आपल्या घरावर सदा आशीर्वाद राहतो. झाडूवर प्रेम करा, तिचा सन्मान करा. उगाचच तिचा अपमान केल्यास ती तुमच्या जीवनातील समृद्धी घेऊन निघून जाईल. पण जर तुम्ही झाडूचा सन्मान केलात, तिचं योग्य जतन केलं तर तुमचं घर कायमच सुखी, समृद्ध आणि लक्ष्मीमय होई राहील. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रियजनांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सर्वांच्या घरी देवी लक्ष्मीचा वास सदैव राहो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री लक्ष्मी माता जय. श्री स्वामी समर्थ.